पारनेर नगरपंचायतचं इलेक्शन नगराध्यक्षपदाचे जे इलेक्शन लागलं त्या अगोदर आम्हाला नितीन आडसूळ हे आम्हाला येऊन भेटले का मी आज 27 तारखेला राजीनामा देणार आहे आणि तुम्हाला मी 2 नगरसेवक देतो आणि त्यानंतर तुम्ही आज अर्ज भरला का तुम्ही राजीनामा दिला का त्यानंतर तुम्ही तुमचा अर्ज भरा. तर आम्ही त्याप्रमाणे त्यांच्याबरोबर बरोबर डिलिंग झालं होतं का तुम्ही 2, ते म्हणले आम्हाला 2 नगरसेवक देतो, तर आम्ही म्हणलं चालेल. आणि आमचे 6 होते आणि आमचे 3-4 नगरसेवक आमच्या सरांच्या कामामुळे आमच्याकडे येणार होते. ते म्हणले आम्हाला कामं टाका, तुम्हाला भरपूर आम्ही तुमच्याबरोबर येतो, काही अडचण येणार नाही. त्याच्यामुळं आम्ही पहिल्यांदा फॉर्म भरला. फॉर्म भरल्यानंतर त्यांनी काय केलं, ते नगरसेवक त्या दिवशीच सहलीवर घेऊन गेले. सहलीवर घेऊन गेल्यावर त्यांना काय, त्यांना सहलीवर नव्हतं नेलं, नजर काही ठेवलं होतं. त्यांचे आम्हाला फोन येत होते का बा असं झालं आहे तसं झालं आहे. ते म्हणले काय नाही तरी आम्ही मतदान करणार आहे. आणि शेवटच्या टप्प्यात काय झालं, त्या दिवशी मतदान ज्या दिवशी होणार होतं त्या दिवशी त्या 10:30 वाजता तिकडून त्यांच्या मग योगेश नगरसेवक योगेश मते यांच्या फोनवर फोन आला. त्याच्यात तुम्ही रेकॉर्डिंग पण करून पाहू शकता नगरपंचायतमध्ये का त्या. आणि ते 3 नगरसेवक रडायला लागले अक्षरशः. अक्षरशः रडायला लागल्यानंतर ते तिकडून दडपशाहीचे काहीतरी फोन आले त्यांना, त्यामुळे ते सगळे इलेक्शन फिरून गेलं. नाही तर आम्हाला अर्ज भरायचाच नव्हता. त्यांनी आम्हाला सांगितलं का आम्ही तुमच्याबरोबर राहणार आहेत, तुम्ही अर्ज भरा, आपल्याला आपल्या विचाराची नगरपंचायत आणायची आहे आणि 4 वर्ष जो विकास झाला नाही त्याचा विकास आपल्याला 1 वर्षात करायचा आहे. त्याप्रमाणे आम्ही अर्ज भरला. त्याच्यामुळं नाहीतर इलेक्शन आम्हाला करायचंच नव्हतं. इलेक्शन केलं असतं तर आम्ही मग घोडेबाजार जरी केला असता का, नाही केला, काहीच केलं नाही त्याच्यामुळं. आणि त्यांनी आम्हाला पूर्णपणे फसवलेलं आहे.
माजी नगराध्यक्ष नितीन अडसूळ जेव्हा म्हणजे तुम्ही उमेदवारी अर्ज भरला त्याच्यानंतर परत काही चर्चा झाली का त्यांची तुमची?
त्यांची चर्चा चालू होती ना, चालू होती चर्चा हो, त्याच्या अगोदर त्यांची जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 8 तारखेपर्यंत चर्चा चालू होती.
कालपर्यंत किंवा मग त्यांनी यू टर्न का घेतला असं का वाटतं तुम्हाला?
त्यांच्यावर काहीतरी दडपशाहीचं त्यांच्यावर हे आले असणार, त्यांना दडपशाही केलेली, कारण ते एकदम पॉझिटिव्ह होते नगराध्यक्ष बनल्याला. दाते सरांशी बरोबर बोलत होते, सुजयदादांशी बोलत होते, अजून पालकमंत्र्याबरोबर ते बोलत होते. त्याच्यामुळं तो 8 तारखेला त्यांनी यू टर्न घेतला तरी पण आमचे नगरसेवक मतदान करायला तयार होते. म्हणजे ते काहीच नव्हतं. 10:30 वाजेपर्यंत आम्हाला त्यांचा फोन आला होता नगरसेवकांचा का आम्ही तुम्हाला 100% एक बदल करणार आहे, आपण पारनेरचा आपल्याला विकास करायचा असेल तर आपल्याला 100% बदल करावा लागेल, आम्हाला काही हो. पण जो 10 वाजून 45 मिनिटांनी जो फोन आला तो त्या 15 मिनिटात सगळं वातावरण बदलून गेलं आणि त्यामुळे आमचा पराभव झालेला आहे. बाकी काही नाही. त्यांना तुम्हाला सांगतो एकही म्हणजे काम त्यांना करायचंच होतं, त्यांना आपल्या त्यांना सत्ता बदलायचीच होती, तुम्हाला ते सांगतो.
नाही, तुमच्या संपर्कात कोणते कोणते नगरसेवक होते समोरचे, म्हणजे तुम्ही जे सांगते ते नाव सांगू शकता?
<laughs> आता नावं सांगणं
माजी नगराध्यक्षांच्या संपर्कात.
नावं सांगणं उचित नाही, पण ते नगरसेवक 100% 5 नगरसेवक आमच्या बरोबर होते.